आम्ही सातोली गावचे शेतकरी आहे. अं, आमचे ऊसाचे बिल तीन वर्ष झालं तटले होते.
बरं बरं विचार
ते रयत क्रांती अं, संस्था सुहास पाटील यांच्यामुळे आम्हाला ते भेटलेले आहे.
आता विचारून सांगतो.
त्यांचे आंदोलन आणि त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केले, त्याच्यामुळं आम्हाला हे बिल मिळालेले आहे.
इकडे सुचते शेतकरी.
आम्ही सुस्तेच आहे. आम्हाला दादाकडे दोन तीन वर्ष बिल तटलं होते, पण दादानी सगळं मेल दिलेलं आहे. महेश बिस्किट यांनी फोन केला तर ऐकलं त्यांनी. शेतकरी संघटने ह्यांनी त्यांनी सांगितलं सांगितलं दादानी ऐकलं, आमचं बिल मिळालेलं आहे.
आम्ही कंदरच आहे. सुहास पाटील यांच्या प्रयत्नाला यश आले आज आणि गणेश दादा सुद्धा अभिनंदन, त्यांनी तीन वर्ष थकवलं पण आज पूर्णपणे ऊस बिल दिले आमचं.
दादांनी आज आम्ही सातले अं, सर्वजण सुहास पाटील सरांमुळं आज अं, समजा शेतकऱ्यांचे पैसे मिळाले आहेत आणि गणेश दादा वीस तारखेला पैसे देतो म्हणाले होते, त्यांनी सुद्धा आज वीस तारखेला समजा शेतकऱ्यांना पैसे दिले ते.
कॅश भेटला.
आम्ही ते त्यांच्या मनापासून.
माझे नाव धनंजय रमेश जाधव. आमचे बिल तीन वर्षापासून रखडलेले होते, ते गणेशदादांनी आज पेंड केले. एक लाख छत्तीस हजार रुपये माझे बिल होते, ते आज मिळाले. मग आभारी आहे मी त्यांचा.